अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात लायन्स, लायनेस आणि लिओ क्लबच्या वतीनं आयोजित बिझनेस एक्स्पो 2017चा बक्षीस वितरण आणि समारोप समारंभ कार्यक्रम महाराष्ट्राचे प्रसिद्ध विनोदी अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात 23 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी दरम्यान लायन्स, लायनेस आणि लिओ क्लबच्या वतीनं घेण्यात आलेल्या बिझनेस एक्स्पो यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. यात डान्स कोपरगाव डान्स, खेळ पैठणीचा, अंताक्षरी यांसारखे वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले आणि विजेत्या स्पर्धकांना विनोदी अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलंय. या प्रसंगी दोन विजेत्यांनी आपली बक्षिसे नाम फाउंडेशनला दिली आहे. या बिझनेस एक्स्पोमध्ये कोपरगाव शहरातील आणि भारतातील विविध ठिकाणाहून आलेल्या सुमारे 150 व्यापाऱ्यांनी आपली दुकाने या ठिकाणी थाटली होती. या बक्षीस वितरण आणि समारोप समारंभाप्रसंगी अभिनेते मकरंद अनासपुरे, संजीवनी उद्योग समूहाचे बिपिन कोल्हे, जिल्हा परिषद सदस्य राजेश परजणे, समता पतसंस्थेचे काका कोयटे, लायन्सचे अध्यक्ष नितीन भुसारे, अभिनंदन शिंगी, वेदप्रभा पाठक, संदीप कोयटे, प्रदीप साखरे, शैलेश बनसोडे तसेच शहरातील आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी अभिनेते मकरंद अनासपुरे आणि संदीप कोयटे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
सत्येन मुंदडांना जे वाटलं की एक एक्स्पो करावा, आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक छोट्या गावाची ही गरज बनलेली आहे असं मला मनापासून वाटतं. आणि कोपरगाव त्याची सुरुवात ठरावी अशी माझी सदिच्छा आहे. गावोगावी अशा पद्धतीचा एक्स्पो होणं, कारण मी मगाशी त्या अल्प बचत गटाच्या महिला आपल्या ज्या भगिनी आहेत त्यांना भेट देत होतो, तर त्यांना त्याविषयी इतकं भरभरून त्या बोलत होत्या, इतकं भरून आलं होतं. खरं तर आपण आणखी काय कमवायचं असतं, काय बरोबर जातं असं मला वाटतं. त्यांचा जो आशीर्वाद आहे, त्यांचा जो आनंद आहे, या ज्या काही दिवसांमध्ये त्यांची विक्री झाली असेल त्याच्यामुळे त्यांचा वर्षातला काही भाग तर आनंदाने जाईल. त्याला तुम्ही जबाबदार आहात सगळे, लायन्स आहेत, लिओ आहेत, सगळेजण. पुढच्या वेळेसपासून एक मला मी सुचवलंय तसं, काका तुम्हालाही सुचवतो मी, हे मगाशीच आपण बोललोय की ह्या महिलांना फक्त पॅकिंग त्यांना चांगलं करायला शिकवा, त्याच्यासाठी मदत करा.
लायन्स क्लब व लिओ क्लबच्या वतीने गेले 5 दिवस म्हणजे दिनांक 23 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत एक छानसा कोपरगावच्या महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. प्रथम पहिल्या दिवशी सुद्धा या ठिकाणी सेलिब्रिटी आलेल्या होत्या, दुसऱ्या दिवशी इथे तेजस्विनी पंडित या ठिकाणी आलेल्या होत्या आणि आजचा समारोपाचा कार्यक्रम नाम फाउंडेशनचे संस्थापक व महाराष्ट्राचे मराठी अभिनेते, सिने अभिनेते सन्माननीय मकरंद अनासपुरे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. आजच्या या पारितोषिक व समारोप समारंभामध्ये या ठिकाणी आम्ही 5 दिवस विविध स्पर्धा घेतलेल्या होत्या. त्या स्पर्धांचा बक्षीस वाटप समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे आणि संपूर्ण कोपरगावकरांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी खरेदीचा एक उत्साह, आनंद घेतलेला आहे. संपूर्ण त्या ठिकाणी खवय्येगिरी इथल्या सगळ्या लोकांनी केलेली आहे कोपरगाव शहरातील. आणि मुख्यत्वे मला सांगा आनंद वाटतो की बचत गटातील व शेतकऱ्यांच्या अन्नधान्यांचं मोठ्या प्रमाणात उलाढाल या ठिकाणी विक्री त्या ठिकाणी त्यांची झालेली आहे. त्यामुळे निश्चितच कोपरगावच्या बाजारपेठेला चालना मिळेल याची लायन्स क्लबला अपेक्षा आहे. पुढच्या वर्षीसुद्धा अशाच जोमाने आणि अशा जोराने लायन्स क्लब या कोपरगाव शहरामध्ये एक्सपोचं आयोजन करणार आहेत. असाच प्रतिसाद संपूर्ण कोपरगावकरांनी या एक्सपोला द्यावा अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय लायन्स.
प्रतिनिधी मोबिन खान, NTV news, Kopargaon.